ज्यांना ज्यांना वाटत असेल की कविता म्हटलं की अलंकारिक शब्द आणि खूप अवघड काहीतरी असतं, तर तुमचा हा भ्रम खोडून काढायला मी तुम्हाला एक कविता ऐकवणार आहे. आपल्या सर्वांचे लाडके कवी वि वा शिरवाडकर म्हणजे कुसुमाग्रज यांची शहाणपण नावाची एक कविता आहे. ऐकून तुम्हाला कळेलच. ओके. इथे वाटतं प्रत्येकाला आपणच फक्त शहाणे. इथे वाटतं प्रत्येकाला आपणच फक्त शहाणे. झाल्या जरी चुका हातून तरी करतात बहाणे. इथे वाटतं प्रत्येकाला आपणच फक्त शहाणे. झाल्या जरी चुका हातून तरी करतात बहाणे. वाईट नसतं हो कोणालाही मनापासून चाहणे. वाईट नसतं कोणालाही मनापासून चाहणे, मात्र वाईट असतं कोणालाही पाण्यामध्ये पाहणे. वाईट असतं कोणालाही पाण्यामध्ये पाहणे. जरुरी असतं प्रत्येकाने वकूब ओळखून राहणे. जरुरी असतं प्रत्येकाने वकूब ओळखून राहणे. नशिबी येतं नाही तर प्रवाह पतित वाहणे. नशिबी येतं नाही तर प्रवाह पतित वाहणे. किती साधं, सरळ, सोपं, समजेल असं लिहिलंय त्यांनी. छान आहे ना कविता? आवडली तर नक्की सांगा. मग भेटूया पुढच्या कवितेच्या भागात.